नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. तर हा योग जो आहे तर तो एका वर्षाने जुळून आलेला आहे. दर वर्षामध्ये नोव्हेंबर महिन्यात चार नोव्हेंबर वार मंगळवार या दिवशी भगवान श्री हरी विष्णू आणि भगवान शिव यांची भेट होत असते. तर आपल्या भारतीय संस्कृतीत प्रत्येक सणामागे एक गूढ अध्यात्म आणि शक्ती आणि भक्ती आणि सामाजिक भावना दडलेली असते. म्हणून यंदा कार्तिक महिन्यातील शुक्ल पक्षाची चतुर्दशी हीच ती वैकुंठ चतुर्दशी, जी भगवान विष्णू आणि भगवान शिव यांच्या आत्मकतेचे प्रतीक म्हणून ओळखले जाते. या दिवशी भगवान शिव आणि विष्णू भक्त आणि शिवभक्त एकत्र येऊन दोन्ही देवाची आराधना पूजा करत असतात, कारण हा दिवस दोन्ही देवतांना समर्पित केला जातो. तर ही एक अद्भुत घटना आहे जिथे वैष्णव आणि शैव परंपरा एकत्र येऊन भक्तीचा संगम घडत असतात. वैकुंठ चतुर्दशी हा दिवस केवळ धार्मिकदृष्ट्या नव्हे तर सामाजिक आणि मानवीय मूल्याच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा शुभ मानला जातो. या दिवशी भक्त केवळ देवपूजा करत नाही तर समाजासाठी आणि आपल्या जीवनात एक संकल्प घेण्यासाठी आणि आपल्या जीवनात अडथळे न येण्यासाठी हा उपवास जे आहे ते करत असतात. तर असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान विष्णू आणि भगवान शिवशंकराची भेट झाल्यामुळे हा दिवस एकमेकाप्रती आदर व्यक्त करण्यासाठी पाळला जातो. भगवान विष्णूने या दिवशी वाराणसीत भगवान शंकराची पूजा केली होती. एक हजार कमळे त्यांना अर्पण केली होती. पूजा करत असताना एक कमळ कमी पडल्याने लक्षात आल्यानंतर भगवान विष्णूने स्वतःचे डोळे अर्पण करून शिवपिंडीवर अर्पण केले होते. त्यांना कमळनयन असं म्हटलं गेलेलं आहे. त्यांची ही भक्ती पाहून शिव त्यांच्यावर प्रसन्न झाले होते आणि त्यांना एक वरदान प्राप्त झालं होतं की जो या दिवशी तुझी व माझी एकत्र पूजा करेन त्यांना वैकुंठाची प्राप्ती होईल, त्यांच्या जीवनात पाप नावालाही उरणार नाही. म्हणूनच या दिवशी श्रीहरी विष्णू आणि शिव यांची दोघांची पूजा जी आहे ती एकत्र करणे अत्यंत फलदायी म्हटले जाते. या दिवशी केलेले पू जी पूजा आपण करत असतो त्या पूजेमुळे पाप नष्ट होतात, जीवनात समृद्धी येत असते, सकारात्मकता येत असते, शांतता ही निर्माण होत असते. म्हणून वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी पूजा जी आहे तर ती आपल्याला कार्तिक शुक्ल चतुर्दशीला प्रातःकाळी किंवा सायंकाळी करायची आहे. अनेक ठिकाणी ती त्र्यंबकेश्वर, वाराणसी, नाशिक, पंढरपूर येथे मोठ्या थाटामाटात ही पूजा साजरी केली जाते. म्हणून या दिवशी आपल्याला भगवान शिवपिंडीवर या झाडाचं एक पान अर्पण करायचं आहे. हे पान अर्पण केल्याने सर्व सुख आपल्याला लाभत असते. जीवनात आपल्याला तेहतीस वर्ष धन संपत्ती आणि जीवनात दारिद्र्य जे आहे ती नावालाही उरणार नाही. आरोग्य सुधरेल, नकळत कळत झालेल्या पापापासून मुक्तताही मिळेल, कठीणातील कठीण समस्या ह्या दूर होतील आणि सर्व कर्ज फिटून ताबडतोब तुमची इच्छा जी आहे ती पूर्ण होईल. हा उपाय कसा करायचा आहे, कोणत्या वेळेत करायचा आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला विसरू नका. तर हा उपाय जो आहे तर तो केव्हा आणि कधी करायचा आहे तर पहा, हा उपाय जो आहे तर तो आपल्याला सकाळीही करायचा आहे किंवा तुम्ही संध्याकाळीही करू शकता. तर हा दिवस जो आहे श्रीहरी विष्णू आणि शिव यांना समर्पित केला जातो, म्हणून या दोन्ही वेळेमध्ये तुम्ही पूजाही करू शकता. तर या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये काही वस्तू ज्या आहेत तर त्या टाकत असताना आपल्याला खडे मिठे जे आहे ते आंघोळीच्या पाण्यात टाकून आंघोळ करायचे आहे. असं म्हटलं जाते की मंदिरामध्ये आणि घरात आणि पवित्र स्थळी तेलाचे दिवे या दिवशी लावले जातात, कारण हा कार्तिक महिना सर्व दिवसाप्रमाणे या दिवसालाही दीपदान करण्याचं खूप महत्त्व दिलं जातं. या दिवशी भगवान विष्णूला कमळ अर्पण केले जाते आणि भगवान शिवांना बेलपत्र धतुरा अर्पण केला जातो. असं म्हटलं जाते की वैकुंठ चतुर्दशीच्या दिवशी आरती दिवा शुद्ध तुपाचा, त्यामध्ये दोन फुलवाती टाकून हा दिवा भगवान विष्णूच्या फोटोजवळ जर आपण बारा वाजता जर लावला रात्री तर सर्व संकटा जे आहे ते हरण करण्याचे काम जे आहे ते श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीबरोबरच भगवान शिव करत असतात. म्हणून या दिवशी बारा वाजता शुद्ध फुलवातीचा दिवा जो आहे तर तो लावला जातो. तर असं म्हटलं जाते की या दिवशी जो व्यक्ती मध्यरात्री पूजा आराधना करतो त्यांच्या जीवनात दुःख नावालाही उरत नाही. म्हणून या दिवशी आपल्याला लवकर उठल्यानंतर भगवान शिवपिंडीवर काही वस्तू अर्पण करायच्या आहेत. तर या दिवशी आपल्याला आवर्जून एक कलश भरून घ्यायचा आहे, त्यामध्ये गुळाचा एक खडा टाकायचा आहे, अकरा आपल्याला जे तिळाचे दाणे आहेत ते टाकायचे आहे आणि त्यानंतर यामध्ये एक बेलपत्र टाकायचं आहे. त्यानंतर ह्या वस्तू घेऊन आपल्याला शिवपिंडीजवळ जायचं आहे. शिवपिंडीजवळ गेल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, एक तुळशीचं पान घ्यायचं आहे आणि शिवपिंडीवर सर्वात प्रथम अर्पण करायचं आहे. अर्पण करण्या अगोदर आपल्याला शिवपिंडीवर थोडंसं जे पंचामृत आहे दुधाने, दह्याने, मधाने बनवलेलं आहे तर ते अर्पण करायचं आहे. शुद्ध जल सर्वात प्रथम अर्पण करायचं आहे, नंतर पंचामृत अर्पण करायचं आहे, परत शुद्ध जल अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर काळे तीळ अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर तुळशीचं पान आपल्याला अर्पण करायचं आहे. कमळाची फुले असेल तर ते अर्पण करायचे आहेत.
त्याचबरोबर या दिवशी आपल्याला अर्पण करता वेळेस ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे किंवा तुळशीचं पान तुम्ही घेतलेलं आहे तर त्या पानावर आपल्याला अष्टगंधकाने श्रीराम हा मंत्र लिहायचा आहे. कारण या दिवशी शिवपिंडीवर तुळस अर्पण करायला खूप महत्त्व दिले जाते आणि भगवान विष्णू यांना जे बेलपत्र आहे तर त्या बेलपत्रावर ओम लिहून अर्पण केले जाते. अशा पद्धतीने या दिवशी पूजा केली जाते. असं म्हटलं जाते की अशा पद्धतीने पूजा केल्याने विष्णू आणि शंकराची संयुक्त पूजा आपल्याला म्हणजे समाजामध्ये आपल्याला राहण्यासाठी, एकत्र घरामध्ये एकोपा तयार होण्यासाठी, या दिवशी पती पत्नीमध्ये वाद न होण्यासाठी ही जी पूजा आहे तर ती केली जाते. या दिवशी केवळ देवपूजा न करता जर आपण समाजासाठी काही केले तर तोच खरा वैकुंठधाम म्हणजे वैकुंठाचा मार्ग म्हटला जातो. म्हणूनच या दिवशी नारायण सेवा संस्थेच्या माध्यमातून दानधर्म करणे अत्यंत फलदायी म्हटले जाते. म्हणून अशा पद्धतीने नक्की पूजा करून पहा, सर्व कामात यश मिळेल. श्री स्वामी समर्थ.